महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर तालुक्यातील गावठाण हक्कांसाठी श्रमजीवी संघटनेचे बेमुदत आंदोलन सुरू, हजारोंचा सहभाग. आदिवासी समाजाच्या गावठाण हक्कासाठी आणि शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस नुसार प्रलंबित मागण्यांच्या तातडीच्या पूर्ततेसाठी श्रमजीवी संघटनेकडून बेमुदत आंदोलन आजपासून शहापूर येथे प्रत्यक्ष सुरू झाले. सकाळपासूनच शहापूरमध्ये विविध आदिवासी वाड्यांतून आलेल्या हजारो आदिवासी बांधवांनी ठिय्या आंदोलनात सहभाग नोंदविला. यापूर्वी सत्तावीस ऑक्टोबर रोजी स्थगित केलेले आंदोलन शासन आणि वन विभागाकडून ठोस कार्यवाही न झाल्यामुळे सतरा नोव्हेंबरपासून बेमुदत स्वरूपात पुन्हा सुरू करण्याचा निर्णय संघटनेने जाहीर केला. त्यानुसार आज मोठ्या गर्दीसह आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनस्थळी श्रमजीवी संघटनेतर्फे उपवन संरक्षक वन विभाग शहापूर यांना दिलेल्या निवेदनातील मागण्या वाचून दाखविण्यात आल्या. संघटनेने नमूद केले की पंधरा सप्टेंबर रोजी झालेल्या मोर्चात वन विभागाने दिलेल्या लेखी आश्वासनाची आजपर्यंत अंमलबजावणी न झाल्यामुळे आदिवासींच्या हक्कांसाठी कठोर भूमिका घ्यावी लागत आहे. मुख्य मागण्या: शहापूर तालुक्यातील प्रलंबित गावठाण जागेच्या प्रस्तावांना तातडीने मंजुरी, प्रत्येक आदिवासी वाडीसाठी किमान शंभर गुंठे गावठाण जागा, पाणी, वीज, रस्ता, शिक्षण, आरोग्य या सुविधांसाठी दाखल केलेले तीन दोन प्रस्ताव तात्काळ मंजूर, पंधरा सप्टेंबर रोजी दिलेल्या लेखी आश्वासनाची पूर्ण अंमलबजावणी. संघटनेचे नेतृत्व म्हणते की मागण्या पूर्ण होईपर्यंत सर्व आदिवासी बांधव या ठिकाणीच मुक्काम करून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू ठेवतील. आदिवासी वाड्यांमधून आलेल्या महिलांची, तरुणांची आणि ज्येष्ठांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरली आहे. संघटनेने पुन्हा एकदा प्रशासनाला इशारा दिलाय की मागण्यांवर ठोस निर्णय न घेतल्यास या आंदोलनाची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील, असे कार्यकर्ते बोलताना म्हणाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.